yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
लोकसभेच्या फटक्यामुळे महाराष्ट्रात मंत्री आणि पालकमंत्र्यांची होणार खांदेपालट.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजपला मिळालेले मोठे अपयश चांगले जिव्हारी लागले आहे. केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव आणि अश्विनी वैष्णव या दोन दिग्गज केंद्रीय मंत्र्यांवर महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. या दोन्हीही मंत्र्यांच्या उपस्थितीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा हे पराभवाचा पंचनामा आज दिल्लीत करणार आहेत. यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे, प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे, रावसाहेब दानवे, सुधीर मुनगंटीवार, पंकजा मुंडे आणि Solapur चे पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे दिल्लीला रवाना झाले आहेत. प्रदेशाध्यक्ष बावनकुळे तसेच मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांना पदावरून हटवणे तसेच फडणवीस यांनाही दूर करणे असे नियोजन सध्या तरी आहे. त्याबरोबरच महाराष्ट्रातील मंत्रिमंडळात बदल केले जाण्याची शक्यता आहे. यासह काही जिल्ह्यांचे पालकमंत्री देखील बदलले जाणार आहेत. Solapur आणि माढा या दोन्ही लोकसभा मतदारसंघात भाजपला जोरदार पराभव पत्करावा लागल्यामुळे आता स्थानिक आमदारांना मंत्रिपद देऊन त्यांना पालकमंत्री करावे असेही नियोजन केले जात आहे. मात्र अवघ्या 3 महिन्यात नवा मंत्री किंवा नवा पालकमंत्री तरी काय करणार हे मोठे कोडे आहे. त्यामुळे भाजपला विधानसभा निवडणूक देखील सोपी जाणार नाही असेच दिसते. Solapur शहर आणि ग्रामीण भागातील पोलीस भरती संदर्भात उद्यापासून सुरू होणार प्रक्रिया. शहरातील 50 जागांसाठी 2374 तर ग्रामीण पोलीस दलात 94 जागांसाठी आले आहेत 5563 अर्ज. Maharashtra Chambers of Commerce and इंडस्ट्रीजचे अध्यक्ष ललित गांधी यांनी होटगी रोड विमानतळावरील झालेल्या कामांची केली पाहणी. म्हणाले, विमानसेवा सुरू करण्यासाठी आमचे जोरदार प्रयत्न. Solapur शहरातील 7 पोलीस ठाण्याच्या अंतर्गत असलेल्या 25 चौक्या कार्यान्वित करण्यासंदर्भात पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी घेतला निर्णय. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या राष्ट्रीय महामार्ग विभागाने 1 कोटी 80 लाख रुपये खर्चून बांधला Solapur च्या पूर्व भागात जमखंडी पूल. या पुलावरून वाहतूक झाली सुरू.
सातारा येथे भाजप जिल्हा पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत भाजपचे विद्यमान आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी लोकसभा निवडणुकीत पक्षविरोधी काम केल्याबद्दल त्यांची आमदारकी रद्द करण्याची मागणी.
सगळ्यात जवळ, सगळ्यात स्वस्त, 50% प्लॉटची विक्री पूर्ण. विजन एम्पायर, आकर्षक मजबूत प्रवेशद्वार, प्रशस्त अंतर्गत रस्ते व विद्युत दिव्यांची सुविधा, मनमोहक व निसर्गरम्य वातावरण. महानगरपालिकेचा अंतिम लेआउट मंजूर. बिनशेती NA व प्लॉटचा स्वतंत्र 7/12 उतारा. वास्तुशास्त्रानुसार प्लॉटची रचना. नामांकित वित्तीय संस्था किंवा बँक यांच्याकडून अर्थसहाय्य उपलब्ध. श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या 3 मिनिटांच्या अंतरावर. Site Tuljapur road, Chavan furniture समोर, Solapur. Project by Mahesh Thobade group, marketing by ability construction. बुकिंगसाठी संपर्क 7770000109.
पंढरीत 17 जुलै रोजी होणाऱ्या आषाढी एकादशीच्या महापूजेसाठी मुख्यमंत्र्यांसमवेत 10 मानाच्या पालख्यांच्या प्रतिनिधींनाही मिळणार मान. अचानक दिल्लीला गेल्यामुळे Solapur चे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचा उद्याचा दौरा नियोजित वेळेपेक्षा उशिरा होण्याची शक्यता. अक्कलकोट परिसरात काल झाला दमदार पाऊस. मायनसमध्ये असलेले कुरनूर धरण आले प्लसमध्ये. वायनाड आणि रायबरेलीतून विजयी झालेले राहुल गांधी वायनाडचा देणार राजीनामा. पोटनिवडणुकीत प्रियांका गांधी वायनाडमधून लोकसभा निवडणूक लढवणार. Solapur आणि अक्कलकोट रोडवरील वीर तपस्वी प्रशालेच्या प्रांगणात 22 आणि 23 जून रोजी होणार धर्मसंमेलन. 300 शिवाचार्य आणि 10,000 भक्त सहभागी होण्याची शक्यता. Solapur आतील अण्णाभाऊ साठे चौक अर्थात भैया चौक ते मरियाई चौक दरम्यान असलेल्या रेल्वे ब्रिजवरील रस्त्याच्या एकाच बाजूला लोखंडी चौकट मारल्यामुळे दुसऱ्या बाजूने जड वाहतूक सुरूच. 18 ते 22 जून दरम्यान Solapur सह पुणे, सांगली, सातारा आदी 29 जिल्ह्यांना मध्यम पावसाची हवामान खात्याने वर्तवली शक्यता. मराठा समाजातील रोषामुळे Maharashtra त महायुतीला 24 जागी फटका बसला. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री आज सत्ताधारी मराठा नेत्यांबरोबर घेणार बैठक. पावसामुळे Solapur महापालिकेची चिंता मिटली. उजनीवरील तिबार पंपिंग करण्यात आले बंद. तसेच आऊस बंधारा फुल्ल भरल्यामुळे लवकरच होणार 4 दिवसात पाणी पुरवठा.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
Solapur जिल्ह्यात दमदार पाऊस झाल्यामुळे सुमारे 4 लाख हेक्टर क्षेत्रावर खरीप पेरणीचा जिल्हा कृषी कार्यालयाचा अंदाज. शासकीय कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय 58 वरून 60 करण्यास स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा विरोध. शासकीय कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वय 55 करा अशी मागणी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्यास यंदा 350 वर्ष पूर्ण होत असल्याच्या निमित्ताने सोलापुरात गुरुवारी काढली जाणार पालखी मिरवणूक. हबप इंगळे महाराज यांची माहिती. पावसामुळे उमेदवारांना अडचणी येत असल्यामुळे पोलीस भरती पुढे ढकला, खासदार निलेश लंकेंची मुख्यमंत्री गृहमंत्र्यांकडे मागणी. महापारेषणची 2500 पदांसाठीची भरती प्रक्रिया अंतिम टप्प्यात रद्द, विद्यार्थ्यांमध्ये संतापाची लाट.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर 108, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व ॲम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राणा हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers: प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
मराठ्यांना 13 जुलैच्या आत ओबीसीतून आरक्षण द्या, मनोज जरांगे यांच्याकडून सरकारकडे पुन्हा मागणी. राहुल गांधी यांनी 2 जागांपैकी एक जागा सोडली. केरळमधील वायनाडची पोटनिवडणूक प्रियांका गांधी लढवणार. राज्यातील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी सरकार प्रयत्नशील, दिलीप वळसे पाटील यांची प्रतिक्रिया. हे सरकार फक्त 6 ते 8 महिने, नोव्हेंबरला मविआचं सरकार सत्तेत आणायचंय, आदित्य ठाकरेंची प्रतिक्रिया. नारायण राणेंनी 7 लाख मतदारांना 1 to 1 पैसे वाटले, त्यांचे फोटो काढले, विनायक राऊतांचा गंभीर आरोप.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.